सावर्डे येथे उद्या शेतकरी विकास आघाडीचा मेळावा. माजी मंत्री अजितराव घोरपडे गटाच्या वतीने खासदार विशाल पाटील यांचा सत्कार सोहळा. उद्याच्या मेळाव्यामध्ये माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांची तोफ धडाडणार. विधानसभा निवडणुकीबाबत घोरपडे सरकार काय बोलणार याकडे लक्ष. सावर्डे, तालुका तासगाव येथे शेतकरी विकास आघाडीच्या वतीने सांगली जिल्ह्याचे विद्यमान खासदार विशालदादा पाटील यांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला असून माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी या कार्यक्रमाला सर्वांनाच निमंत्रित केलेले आहे. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार लोकसभा निवडणुकीनंतर सावर्डे येथील होणाऱ्या मेळाव्यामध्ये काय बोलणार याकडे सांगली जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबाबत अजितराव घोरपडे सरकार काय बोलणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. सावर्डे येथे होणाऱ्या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन युवा नेते राजवर्धन घोरपडे सरकार यांनी केले आहे. लोकसभा निवडणुकीनंतर माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांची सावर्डे येथे तोफ धडाडणार आहे. सांगली लोकसभा निवडणूक चर्चेला येण्यापाठीमागचे कारण माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकारच होते. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी लोकसभा निवडणुकीत त्यांची भूमिका बजावून माजी खासदार संजय काका पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम केला. घोरपडे सरकार यांनी केलेल्या धाडसामुळे सांगली जिल्ह्याचे खासदार म्हणून विशाल पाटील झाले. त्या विशाल पाटलांचा सत्कार सोहळा उद्या सावर्डे येथे उद्या होणार आहे. शेतकरी विकास आघाडीच्या वतीने उद्या होणाऱ्या मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाबाबत माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार उद्या होणाऱ्या मेळाव्यामध्ये काय बोलणार याकडे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघासह सांगली जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा मेळावा सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष वेधणारा ठरणार आहे. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार कोणती भूमिका घेणार, उद्याच्या मेळाव्यामध्ये घोरपडे सरकार काय बोलणार याकडे सर्वच राजकीय पक्षांसहित सर्व नेते मंडळींचे लक्ष लागलेले आहे. उद्या सावर्डे येथे होणाऱ्या मेळाव्यामध्ये खासदार विशालदादा पाटील काय बोलणार, त्यांची भूमिका येणाऱ्या निवडणुकीबाबत काय असणार याबाबत मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.